रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, अशी पंढरी माये बापाची नगरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. बोलती या माता रुक्मिणी माझा पुंडलिक बुडाला, बोलती या माता रुक्मिणी माझा पुंडलिक बुडाला. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळ कोणाच, चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळ कोणाच. माझ्या प्रीतीच्या जनीच तोंड सुकल उन्हाच, माझ्या प्रीतीच्या जनीच तोंड सुकल उन्हाच. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. अशी पंढरीची वाट ओली कशान ग झाली, अशी पंढरीची वाट ओली कशान ग झाली. माझी माता रुक्मिणी केस वाळवीत गेली, माझी माता रुक्मिणी केस वाळवीत गेली. अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माये बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. असं माझं माहेर लाल तिथली ग माती. असं माझं माहेर लाल तिथली ग माती. माझी जनाबाई पोतरते सभा मंडपाच्या भिंती. माझी जनाबाई पोतरते सभा मंडपाच्या भिंती. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी. धन्यवाद.